नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो आपल्या शेती समवेत करण्याचा व्यवसाय जो आहे कुक्कुटपालन, कोंबडी पालन, यामध्ये अंडी उबवणीचं यंत्र आपण या ठिकाणी तयार केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता समोर स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे एक छोटंसं थर्माकॉलचं बॉक्स आहे, त्याच्यावरती आपण टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी एक सिस्टम बसवलेली आहे आणि याच्या थ्रू आपण अंडी उबवू शकतो. आपण जी नैसर्गिक पद्धत यूज करतो की कोंबडीच्या खाली अंडी उबवायची, ते न करता आपण या ठिकाणी मॅक्सिमम क्वांटिटीमध्ये अंडी उबवू शकतो, जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकतो. यामध्ये आपण प्युअर देशी कोंबडींचे अंडे ठेवलेले आहेत. यामध्ये कुठलाही क्रॉस ब्रीड आपण यूज करत नाही आहे. आर आर कावेरी अशासारख्या आपण पिल्लांचा वापर आत्ता करणार नाही आहे, कारण आपण बॅच जी तयार करणार आहोत ती पूर्ण अंडे विक्रीसाठी करणार आहोत. यासाठी कटिंगसाठी आपण पक्षी वापरणार नाही आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी जे अंडे वापरलेले आहेत हे प्युअर देशी कोंबडींचे अंडे आहेत. तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये मॅक्सिमम साठ अंडी या ठिकाणी बसू शकतात. आपण या ठिकाणी तीस ते बत्तीस अंडेच ठेवलेली आहेत आणि याचा रिझल्ट आपण पाहूयात किती अंडीमधून पिल्लं बाहेर निघतात. याचा व्हिडिओ मी काही दिवसामध्ये टाकणार आहे. एकवीस दिवसानंतरनं याच्यामधून पिल्ले बाहेर निघतील, त्याचं संगोपन कसं करायचं आहे त्याचाही व्हिडिओ पुढे आपण काही दिवसामध्ये अपलोड करणार आहोत. त्यामुळे पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून फ्रीमध्ये सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांसोबत शेअर करा. जर तुम्हाला हे उबवणी यंत्र तयार करायचं असेल तर त्याचीसुद्धा पद्धत मी या ठिकाणी सांगणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट्स करू शकता कशा पद्धतीने बनवायचं आहे. सो आपण त्याचाही व्हिडिओ लवकरच या आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहोत. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.